नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तेवीस जुलै आणि आज आजच्यासाठी जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही आपण बघूया आपण निफ्टीची, आणि मग उद्यासाठी मार्केट कसं असेल ते आपण बघूया. तर जी लेवल दिली होती चोवीस हजार पाचशे पन्नास ही लेवल दिली होती, चोवीस हजार पाचशे पन्नास, तर बरोबर या ठिकाणावरूनच मार्केट डाऊन झालेला आहे. चोवीस हजार पाचशे पन्नास सॉरी चोवीस हजार पाचशे ही लेवल आहे, चोवीस हजार पाचशे चोवीस हजार पाचशेपासून मार्केटनं ब्रेकआउट घेतलेला आहे. इथं तुम्हाला एक ट्रेड मिळाला असता आणि परत दुसऱ्यांदा आणि इथं परत ॲक्टिव्ह झाला आहे, म्हणजे दोन वेळा आजचा ट्रेड हा ॲक्टिव्ह झाला होता आणि अतिशय चांगलं प्रॉफिट कमवलं असता आपण जर आपल्या लेवलवर काम केलं असता तर. आता बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही बघूया आपण. बँक निफ्टीसाठी लेवल होती बावन्न हजार तीनशेपासून मार्केट बावन्न हजार तीनशे, बरोबर बघा बावन्न हजार तीनशेपासूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. इथं हा ट्रेड ब्रेकआउट झालेला नाही, पण इथं तुम्हाला ब्रेकआउटला ट्रेड इथं मिळाला आहे तुम्हाला. इथं ब्रेकआउट झालं तर इथं तुम्ही ट्रेड घेतला असता तरीसुद्धा तुम्हाला तुम्हाला पूर्ण रॅली तुम्हाला कॅच करता आली असती. म्हणजे आपल्या लेवल ह्या दररोज वर्क करतायत. आणि आता उद्या चोवीस जुलै आहे, बुधवार आहे, बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, तर मार्केट कसं असेल ते आपण बघूया. तर उद्यासाठी लेवल आहे निफ्टीसाठी चोवीस हजार पाचशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे, चोवीस हजार पाचशे पन्नास आणि त्यानंतर चोवीस हजार चारशे चोवीस हजार चारशे या दोन लेवल उद्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तर ह्या दोन्ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. चोवीस हजार पाचशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे चोवीस हजार चारशे. या दोन लेवल चोवीस जुलैसाठी इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर बँक निफ्टी बावन्न हजार पन्नास एक लेवल घ्यायचे आहे, बावन्न हजार पन्नास बावन्न हजार पन्नास आणि एकावन्न हजार सहाशे, एकावन्न हजार सहाशे ही लेवल एक घ्यायची आहे. एकावन्न हजार सहाशे या दोन लेवल उद्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे आहेत. मी इथं लिहितोय बावन्न हजार पन्नास आणि दुसरी लेवल आहे एकावन्न हजार सहाशे. या दोन्ही लेवल मार्क करून घ्या. आणि उद्यासाठी झिरो झिरोची लेवलसुद्धा हीच घ्यायची आहे. फक्त प्रीमियम जो घ्यायचा आहे तो पंचेचाळीस ते पन्नास रुपयेचा प्रीमियम जो कोणता येईल कॉल किंवा पुट, यामध्ये पंचेचाळीस ते पन्नासच्या रेंजमध्ये तुम्ही कुठलाही झिरो झिरोसाठी कॉल तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर आता आपली नेक्स्ट जी बॅच आहे ती पाच ऑगस्टपासून आहे आणि त्या दरम्यान आपण चार ऑगस्टला एक ऑनलाईन फ्री सेमिनार आयोजित केला आहे, तो तुम्ही अटेंड करू शकता बॅच घेण्याच्या पूर्वी. तर आता आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपण सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. प्रॉफिट जर कमवलं असेल तर कमेंटमध्ये टाका किती प्रॉफिट कमवलं आहे. धन्यवाद.